जेव्हा आपलं एखादं ध्येय ठरतं तेव्हा आपल्या स्वतःमध्ये बदल करणं किंवा स्वतःचा विकास करणं आपल्याला अपरिहार्य ठरतं. अशा वेळेस आपण स्वतःचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावर आपण आपल्याला पाहिजे ते काम मिळवू शकतो किंवा पाहिजे ती लेवल आपण आत्मसात करू शकतो. आणि त्यासाठी गरज आहे ती म्हणजे आपलं स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची, स्वतःची उन्नती करण्याची. चला तर मग बघूया समोरचा व्यक्ती कसा आहे आणि त्याला कशा प्रकारे हाताळावं लागेल हे समजण्यासाठी आपल्याला त्याचा स्वभाव कळणे गरजेचे आहे. आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपल्याला आपल्या स्वतःमधले गुणदोष बघावे लागतील. पहिला आपले वीक पॉईंट शोधून त्याच्यावर आपल्याला थोडंसं प्रयत्न करावा लागेल, आपले गुणदोष सुधारवण्याचा प्रयत्न करावा लागेल. वेळ प्रसंगी आपल्याला निर्णय घेता आला पाहिजे. एखादी कठीण परिस्थिती आली तर त्याच्यावर आपण कशा पद्धतीने निर्णय घेऊ शकतो हे आपल्याला जमलं पाहिजे. त्यासाठी आपण आपली निर्णय क्षमता वाढवली पाहिजे. यासाठी आपले स्वतःचे आत्मपरीक्षण करणे खूप गरजेचे असते. यात आपला आत्मगौरव तर असतोच, पण वेळ प्रसंगी आपल्याला निर्णय घेण्यात आपण एक कधी कधी आपल्याला माघार घेता आली पाहिजे किंवा आग्रही राहता आलं पाहिजे किंवा एखादा निर्णय ह्याच पद्धतीने घेतला गेला पाहिजे असं आपण त्या निर्णयावर ठाम राहिलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला निर्णय क्षमता आपली वाढवावी लागेल. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे आपला आत्मविश्वास. आपण जर प्रत्येक गोष्ट आपण इथून माइंडनी विचार केला किंवा आपलं माइंड सेट केलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपण योग्य प्रकारे विचार करू शकतो. किंवा एखादा विचार किंवा एखादा निर्णय थोडासा चुकला जरी आपण तरी त्याला आपण आपल्या धैर्याने तोंड देऊन आपण तो निर्णय योग्य पद्धतीने हाताळून तो निर्णय योग्य ठरवू शकतो. खरं पाहिलं तर या जगामध्ये ज्या व्यक्तीचा स्वतःवर खूप विश्वास आहे किंवा मनावर पूर्ण ताबा आहे अशा व्यक्ती विरळच भेटतात, कारण त्या व्यक्तींचा पूर्णपणे विकास झालेला असतो आणि अशा व्यक्ती खूप विरळ बघायला भेटतात. त्यासाठी आपण आपली पण निर्णय क्षमता वाढवली पाहिजे आणि स्वतःचा आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा आहे आणि ते स्वतःचं आत्मपरीक्षण आपल्याला करता आलं पाहिजे. आणि मेन म्हणजे आपण आपली स्वतःची निंदा करू नका. जे आपले गुण आहे, दोष आहे त्याला स्वीकारा. आणि आपण जर प्रत्येक वेळेस हेच म्हणत गेलो की मला जमणारच नाही, मला येतच नाही, माझ्याच्याने होणारच नाही, तर आपलं मनही त्याच पद्धतीने विचार करायला लागतं आणि त्याच पद्धतीने घडतं समोर पण. आपण जेही करू ते त्याच पद्धतीने. मग आपल्याला वाटतं अरे मी म्हटलं ते मला जमणार नाही, पण असं नसतं. पहिल्यापासून आपल्या गुणांचा आदर ठेवा, जेही येतं त्याचा आधार ठेवा. आपला आपल्या गुणांवर विश्वास नसतो, त्यामुळे आपल्या हातून काम होणारं त्याच प्रतीचं होतं आणि ते काम आपल्याला पूर्ण म्हणजे आपल्या हातून ते काम करतानाच ढिलेपणाने होतं आणि आपलं सामर्थ्य तिथं नाहीसे होतं. त्याच्यामुळे आपले जसे विचार आहेत त्याच पद्धतीने आपलं काम घडतं. कारण जनरली माणूस जसा विचार करतो तशी त्याची वाणी बोलते आणि जशी वाणी बोलते तसं आपलं कर्म घडतं.
आणि जसं आपलं कर्म आहे त्याच पद्धतीने आपल्याला फळ मिळतं. आपण जर पॉझिटिव्ह पद्धतीने विचार करून जर आपलं कर्म केलं तर त्याचं फळ आपल्याला पॉझिटिव्ह भेटतं. आणि आपली सुरुवातच जर निराशाजनक असेल तर आपल्याला मिळणारं फळही त्याच पद्धतीचं असतं. त्यामुळे सगळं म्हणजे पूर्णपणे आपल्या विचारांवर डिपेंड असतं. कारण जनरली माणूस जसा विचार करतो तशी त्याची वाणी बोलते, जशी वाणी बोलते तसं आपलं कर्म होतं आणि जसं आपलं कर्म आहे तसं आपल्याला फळ मिळतं. म्हणजे आपण सपोज जर एखाद्या गोष्टीविषयी जर पॉझिटिव्ह थिंक ठेवून जर आपण काम केलं तर त्याचा रिझल्टही आपल्याला तसाच मिळतो. आणि एखाद्या गोष्टीबद्दल पहिल्यापासून जर आपल्याला निराशाजनक वाटत असेल तर तेही काम तसंच होतं. त्यामुळे आपण नेहमी पॉझिटिव्ह पद्धतीनेच विचार करून काम केलं पाहिजे आणि ते कामही तसंच होणार आहे. कारण निगेटिव्ह गोष्टींमध्ये आपलं पूर्ण सामर्थ्य कमी झालेलं असतं आणि आपल्या हातून होणारं काम त्याच ढिलेपणाने होतं आणि त्याच पद्धतीने आपल्याला रिझल्ट भेटतो. आपल्याला जर खरंच एखादी उत्तम व्यक्ती व्हायचं असेल तर आपल्या इच्छेविरुद्ध आपलं चित्र मनामध्ये उमटवू देऊ नका. कारण आपण जसं चित्र मनामध्ये उमटवतो तसंच आपल्या हातून कार्य होतं. निदान मनातल्या मनात तरी असं म्हणा की मी श्रेष्ठ आहे, मी आदर्श जीवन जगणार आहे, जे मी काम करेल ते चांगलंच करणार आहे, माझ्या हातून चांगलंच काम घडणार आहे. या पद्धतीने जर आपण सतत विचार करत गेलो तर एक वेळ आपलं मनही त्याच पद्धतीने विचार करतं, ते आपल्या वाणीतून येतं आणि ते आपले कर्म घडतं. त्यामुळे आपण ॲटलिस्ट विचार करताना असा केला पाहिजे की मी चांगलंच जीवन जगणार आहे, माझ्या हातून चांगलंच काम होणार आहे. आपल्या मनाचा विकास जसा आवश्यक आहे तसा आपल्या शरीराचाही विकास आवश्यक आहे. कारण जर समजा आपले शरीर दुबळे राहिले आणि आर्थिक परिस्थिती आपली कमजोर असेल तर एखादं छोटं जरी संकट आलं तरी आपण त्याला घाबरून जातो आणि त्या संकटाला कसं मात करणार, आपण ते संकट आपण फेस नाही करू शकत. कारण आपण बरेचसे लोकं बघतो का त्यांच्याकडे सगळं असताना, त्यांच्याकडे पात्रता असते, त्यांच्याकडे पैसा असतो किंवा अजून काही गोष्टी असतात, तरी ते अगदी सर्वसामान्य जीवन जगत असतात. कारण त्यांची मनाची आणि शरीराची जी व्यवस्थित आपण म्हणतो सांगड जी असते ती झालेली नसते किंवा व्यवस्थित विकास झालेला नसतो. त्यामुळे त्या व्यक्ती एकदम सर्वसामान्य आयुष्य जगतात. आणि एखाद्या व्यक्तीचा जर खरंच विकास झालेला असतो शारीरिक किंवा मानसिक म्हणा, ती व्यक्ती छोट्या म्हणजे अशा कठीण परिस्थितीतून पण एकदम चांगलं आयुष्य जगते आणि आपल्या स्वतःच्या विकासाबरोबर त्याची परिस्थिती सुधारते आणि सगळ्याच गोष्टींमध्ये विकास घडवून आणण्यात ती व्यक्ती पात्र ठरते. जसं जेव्हा आपण एखाद्या क्षेत्रात काम करत असतो किंवा व्यवसायात काम करत असतो, त्याची उन्नती म्हणजे पूर्णपणे आपल्या अवगत गुणांवर किंवा तंत्रज्ञानावर आधारित असते. म्हणजे जसं की उदाहरणार्थ जसं एखादा सुतार आहे आणि त्यांनी जर वाळवी लागलेल्या लाकडापासून जर त्यांनी फर्निचर बनवलं तर त्याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं होतं आणि त्याचं व्यवसाय पुढे चालत नाही. त्या पद्धतीने आपलं शरीर जर एकदम स्ट्रॉंग असेल, आपण जर मानसिकरित्या स्ट्रॉंग असू तर आपल्या हातून घडणारं काम पण त्याच पद्धतीचं स्ट्रॉंग होणार आहे. आणि आपण जर दुबळे असू मनाने किंवा शरीराने तर आपल्या हातून घडणारं कामही तेवढंच निकृष्ट दर्जाचं होईल आणि आपणही आपल्या मनामध्ये तो न्यूनगंड तयार होतो की अरे नाही, मला जमतच नाही, माझ्या हातून होतच नाही. त्यामुळे आपल्या मनाचा आणि शरीराचा विकास हा पण खूप महत्त्वाचा आहे. आपण आपल्या स्वतःच्या स्वभावात जे दोष निर्माण करतो ते आपल्याला आपल्या कार्यापासून लांब करतात, आपली अकार्यक्षमता वाढवतात. आपण आपल्या सामर्थ्याच्या जोरावर जग जिंकू शकतो, पण आपण तेवढा स्वतःचा विकास, स्वतःची निर्णय घेण्याची क्षमता, स्वतःची आत्मविश्वास ह्याच्या जोरावर करू शकतो आणि ते करण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये खूप सारे बदल करणं गरजेचं आहे. तेव्हा लक्षात ठेवा, स्वतःची प्रगती जर साधायची असेल तर प्रचंड इच्छाशक्ती असणं खूप गरजेचं आहे आणि त्याचबरोबर स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आपण प्रत्येक कामामध्ये आपण आपली पायरी गाठू शकतो. स्वतःची उन्नती म्हणजे केवळ आर्थिक किंवा शारीरिक उन्नती नव्हे, तर यामध्ये मानसिक, बौद्धिक, आत्मिक विकासाचा सातत्यपूर्ण प्रवास आहे. यामध्ये स्वतःच्या चुका सुधारवणे किंवा आत्मविश्वास वाढवणे किंवा आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये एक सकारात्मकता आणणे खूप आवश्यक असते. उन्नती स्वतःसाठीच नव्हे तर समाजासाठी प्रेरणादायी ठरते. चला तर मग आजसाठी इतकंच. पुन्हा भेटूया असंच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा. धन्यवाद.